डझनभर आशा वर्करसाठी पात्र असलेल्या महिलांना डावलून आयत्या आशा वर्कर नेमण्याची पानगाव ग्रामपंचायतीवर आली वेळ. तक्रार होताच गटविकास अधिकाऱ्यांनी नेमली तीन सदस्यीय समिती. मयत झालेल्या आशा वर्करच्या जागी मुदतीच्या आत जागा भरण्याकरिता ग्रामपंचायतनं घाईगडबडीत कुणालाही कल्पना न देता सर्व नियम धाब्यावर बसवून आपल्या मर्जीतील आशा वर्कर फिक्स करून त्या आशाच्या मर्जीतले माणसे जमवून बहुमताचा निव्वळ फार्स दाखविण्याकरिता बहुमताचा नियोजनबद्ध खेळ खेळून गावची रहिवाशी नसलेल्या, सर्वात कमी शैक्षणिक पात्रता असलेल्या आशाची निवड केली. या निवडीला वर्षभरूनही संधी न मिळालेल्या महिलांनी केली गटविकास अधिकाऱ्याकडे तक्रार. तक्रार येताच गटविकास अधिकाऱ्यांनी तात्काळ तीन सदस्यीय समिती नेमून चौकशीचे आदेश दिल्याने पानगावच्या मनमानी काम करणाऱ्या कारभाऱ्यांना चांगलीच चपराक बसली आहे. पानगाव येथे आशा वर्कर म्हणून कार्यरत असणाऱ्या शिवकन्या गंगणे यांचे तीन महिन्यापूर्वी निधन झाल्याने नियमानुसार रिक्त झालेल्या जागेवर तीन महिन्याच्या आत रिक्त जागा भरावी लागते आणि तसेच शासकीय पत्र ही ग्रामपंचायत पानगाव यांना गटविकास अधिकारी रेणापूर यांनी दिले होते. पानगाव ग्रामपंचायतीने ही याची तात्काळ दखल घेऊन ते पूर्वीच ग्रामसभेतून भरणे गरजेचे होते, परंतु मुदत संपण्यास दोन चार दिवस शिल्लक असताना घाईगडबडीत दौंडी किंवा कुणालाही फारशी कल्पना न देता विशेष ग्रामसभा घेतली. पंचवीस हजार लोकसंख्या असलेल्या गावात काही इच्छुकांना कुणकुण लागल्याने चौदा इच्छुकांनी ग्रामपंचायतीकडे गडबडीने आपले अर्जही दाखल केले. ठरल्या वेळेपेक्षा एक तास उशिरा ग्रामसभा सुरू करण्यात आली. ग्रामसेवकांनी इच्छुकांची नावे वाचून दाखविली आणि गाव कारभाऱ्यांनी अगोदरच बहुमताकरिता नियोजनबद्ध केलेल्या माणसांनी कारभाऱ्याच्या मर्जीतली आशा वर्करच्या नावाचा गोंधळ सुरू केला. इतर इच्छुकाने पुरेपूर म्हणणे ऐकून न घेता ग्रामसेवकांनी बहुमतांचा कौल मागितला आणि गोंधळातच गावची रहिवाशी नसलेल्या अंबाजोगाई येथे सासरी नांदत असलेल्या चौदा इच्छुक अर्जदारांपेक्षा सर्वात कमी शैक्षणिक पात्रता असलेल्या कल्पना जगन्नाथ कुरे, पतीकडील नाव कल्पना रवींद्र बनसोडे यांचे नाव जाहीर करण्यात आले आहे आणि ग्रामसभा बरखास्त केली गेली. याबाबत इच्छुक असलेल्या नाराज भाग्यश्री अविनाश मोटाडे, वैशाली अमोल कुरे, सुप्रिया गोपीनाथ पोले, शोभा बळीराम गुडदे, वैशाली प्रकाश सोनकांबळे यांनी गटविकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी यांची भेट घेऊन सदरील निवड झालेली कल्पना जगन्नाथ कुरे, पतीकडील नाव कल्पना रवींद्र बनसोडे हिचे दहा ते पंधरा वर्षापूर्वी लग्न झाले असून ती अंबाजोगाई येथे सासरी नांदण्यास आहे. निवड झालेल्या व्यक्तींचे शिक्षण नियमाप्रमाणे बसत नाही व इतर अर्जदारांपेक्षा कमी आहे. ज्या व्यक्तीची निवड करण्यात आली आहे ती व्यक्ती पूर्वीच आशा वर्कर मयत यांची बहीण आहे आणि ती पानगावात राहत नाही. तरीही ठरवून जाणून बुजून जवळचे माणसे गोळा करून बहुमताचा गैरफायदा घेऊन चुकीच्या पद्धतीने निवड करण्यात आली आहे. ती तात्काळ रद्द करून पुन्हा गावात सर्वांना कळवून दौंडी देऊन अथवा जाहिरात करून नव्याने ग्रामसभा घेऊन निवड करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.
एक वाक्य लिहावं. सगळे ग्रामपंचायत सगळे सदस्य डोक्यात त्यांना सरपंचानं फोन करून भरवले होतं म्हणा आणि आम्हाला सुद्धा सरपंचाचा फोन आलता म्हणा की आम्हाला आशा कार्यकर्त्याचा फॉर्म भरू नका म्हणून.
आ बरं, आज तुम्ही इथं कशासाठी आलता तर काय प्रक्रिया झाली इथली, नियमाप्रमाणे झाली का?
काय प्रक्रिया, सगळे दहशतवादी आणि ब- लाच खायचे माणसं आहेत म्हणून सांगा आणि माझं नाव टाका भाग्यश्री अविनाश मोटाडे म्हणून.
आणि नाही नाही हे या निवडीसाठी गावात दौंडी दिली होती का?
काय मला फोन करायचे
गावात लोकांना सांगितलं होतं का?
नाही नाही, गपचूप सगळे त्यांचे बहिष्कार होतं त्याचं ही.
की माझं नाव वैशाली अमोल कुरे.
हां. हं.
माझं म्हणणं हे आहे की इथले रहिवाशीच असावे. लेक मातीला इथलं पहिल्या लेकीला तुम्ही दिलता का नाही प्राधान्य, मग आता सुनाला देण्यात यावं. मी इथली सून आहे, मला इथलं प्राधान्य द्यावं. वाटलं तर सगळी कोणती बी सून राहू, पण सुनालाच प्राधान्य दिलं जावं.
नाही नाही, ग्रामसभा आहे, गावात सांगितलं होतं का सगळ्यांना दौंडी वाट वाटवली?
महेश लकडे, राहणार पानगाव येथील रहिवासी असून मी आशा वर्करच्या पदासाठी अर्ज केला होता होता मात्र ग्राम प पानगावच्या ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व पानगाव ग्रामपंचायती सदस्य सदस्यांनी आपल्या मर्जीतील लोकांना ग्रामसभेत निरोप देऊन ग्रामसभा घेतली. या ग्रामसभेत निरोप ग्रामसभेत पात्र उमेदवारांना ढवलू ढवलून आपल्या मर्जीतील महिलेची आशा वर्कर आशा वर्कर पदासाठी निवड केली आहे. तरी ही ग्रामसभा बेकायदेशीर असून ही ग्रामसभा रद्द करून नवीन ग्रामसभा आशा वर्करच्या पदासाठी निवड करण्यात यावी.